नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी मोहम्मद जुनेद यांची रिपोर्ट. नांदुरा पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक 2025 करिता आरक्षण सोडत जाहीर. मृगणायना गजानन पाटील या चिमुकलीच्या हातून चिठ्ठी उचल. नांदुरा. आज दिनांक 13 ऑक्टोबर 2025 रोजी नांदुरा पंचायत समितीच्या आगामी सार्वत्रिक निवडणूक 2025 करिता निर्वाचक गणनिहाय आरक्षण निश्चित करण्यासाठी सोडत काढण्यात आली. सदर आरक्षण सोडत प्रक्रिया नांदुरा तालुक्याचे तहसीलदार तथा सहा निवडणूक निर्णय अधिकारी श्री अजितराव बाळकृष्ण जंगम यांच्या अध्यक्षतेखाली तहसील कार्यालय, नांदुरा येथे शांततेत व पारदर्शक वातावरणात पार पडली. या सर्व चिठ्ठ्या कुमार मृगनयना गजानन पाटील या पाचव्या वर्गातील मुलीच्या हातून काढण्यात आल्या. याप्रसंगी विविध राजकीय पक्षांचे प्रतिनिधी, नागरिक आणि शासकीय अधिकारी व पत्रकार बांधव उपस्थित होते. सन 2025 मध्ये होणाऱ्या पंचायत समिती निवडणुकीसाठी सोडतीद्वारे निश्चित झालेले अंतिम आरक्षण खालीलप्रमाणे आहे. 21 अलमपूर नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, 22 निमगाव सर्वसाधारण महिला, 23 वसाडी बु सर्वसाधारण महिला, 24 शेलगाव मुकुंद सर्वसाधारण, 25 जिगाव अनुसूचित जाती महिला, 26 चांदूर बेस्वा सर्वसाधारण, 27 वडनेर भोलजी नागरिकांचा मागास प्रवर्ग, 28 टाकरखेड सर्वसाधारण. त्याचप्रमाणे हा कार्यक्रम शांततेत संपन्न झाला.